लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत उईके आडनावाची एक व्यक्ती आहेत, यशवंतरावजी उईके. त्यांना प्रत्यक्ष श्री संत लहानुजी बाबांचे काही अनुभव आहेत, तर ते आपल्याला काही अनुभव सांगणार आहेत. काका जय गुरु.
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
जय.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नाव सांगू?
हो, नाव सांगा.
यशवंत मनीराम उईके, वरखेड.
मूळ गाव वरखेडच. तर तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासात आलेले श्री संत लहानुजी बाबांचे अनुभव तुम्ही सांगा. सांगा काका.
तर पहिली वेळ बाबाजीची अशी झाली आमच्यासोबत.
हो.
संस्थांचे जे काही अध्यक्ष होते त्यांना घेऊन गेलो मी तिथं.
बरं.
तर टाकरखेडला शेषराव पाटील, अण्णासाहेब देशमुख हे व्यक्ती गेलो आम्ही तिथं, बसलो बाबाजीपाशी.
टाकरखेडला. बरं बरं बरं. हो
बाबाजी तर माहीत आहे आता थोडेसे वेळेवाड्यात यानं फेऱ्यान बोलू ना, तर ते म्हणे काय रे आणलं यायले.
हो. हां.
तर मी म्हटलं बाबा तुमच्या दर्शनासाठी आलो म्हटलं.
हो.
काही नाही म्हणे, तिथंच आम्ही सगळं, मी तर तिथे येत असतो म्हणे रात्रीचा, तुम्ही मंदिरात असताना म्हणे.
हां हां हां.
म्हटलं हो.
हो.
बरं म्हणे. मग तिथून आलो, जा म्हणे आता काही याची गरज नाही, त्यानंतर मीच तिथे येत असतो भेटीले.
हां. बरोबर आहे.
ठीक आहे म्हटलं.
हां.
झालं. त्याच्या 2-3 दिवसांनी मग आम्हाला मंदिरात रात्रीचा एक भासच झाला.
असं काय?
हो. तर मग काही जण
कसा कसा भास झाला सांगा.
आवाज येणार असा म्हणजे मंदिरात हे प्रदक्षिणा मारली ना त्यानं.
हो काय?
हो.
असं काय?
तर मग त्याच्यानंतर आम्ही 2-3 जण अजून गेलो.
हो.
तर मी आलोच माहीत नाही तुम्हाला म्हणे. म्हटलं आवाज भास झाला बाबाजी म्हटलं.
हां
तर म्हणे मग तुम्ही आले कोण नाही म्हणे. म्हटलं आता काही लोक सांगे म्हटलं का बाबा संताचं दर्शन घ्यायचं असलं तर एकदम जाऊन पाया पडायच्या.
हां हां. हो
तर त्यामुळे आम्ही 2-3 होतो म्हटलं झोपणारे तिथं.
हो.
तर आमची हिंमत काही झाली नाही म्हटलं बाबा, असं थोडी असते म्हणे,
हां.
दर्शन घ्यायचं होतं म्हणे. मग काय सांगत सांगत होतो म्हणे.
हो.
तर बाबाजी आमची चूक झाली म्हटलं ते.
हां
बरं बरं असं तसं त्यांनी सांगितलं, मग ते अदृश्य झाले.
हां. असं काय? असा एक तुम्हाला साक्षात्कार घडला.
एक साक्षात्कार तो झाला.
बरं, आणखी?
आणि पुन्हा एक वेळा गेलो मग नंतर ते भांडी बिंडी द्यायची होती, इथूनच भांडी नेन ते स्वयंपाकाचे.
बरं. असं काय?
पहिले तेवढी काही द्यायची हे नव्हती, त्या कुटीतच राहायचे ते.
बरं बरं. हो हो.
मग ते भांड्याचा कारभार आपल्याच इकडे होता.
असं काय?
तर त्याच्यानंतर मग त्यानं हे केला या सेवकाच्या माध्यमातून का बुवा तिथून भांडी घेऊन या, एवढं एवढं पाहिजे.
हो.
मग गेलो तर म्हणे हे पोरं आल्यानंतर यायला काय पाहिजे देऊन द्या तुम्हाला. ठीक आहे बाबाजी तुमचंच आहे म्हटलं, हे तुमचं आणि तिथलंही तुमचं, असं करून मग जे काही भांडे पाहिजे ते देऊन टाकले.
हो हो हो. असं काय?
हो, त्याच्यानंतर मग दर्शनाला गेलो, बिलकुल सांगितल्याप्रमाणे काम करायचं म्हणे, त्यात हलगर्जीपणा करायचा नाही म्हणे.
हां. हो.
मी म्हटलं बाबाजी तुमचंच आहे, फक्त मी तिथं आहे म्हटलं नियोजन करायसाठी, मालमत्ता तुमचीच आहे म्हटलं.
हां. हो हो. हो, बरोबर.
मग बस पाठीवर हातगीत ठेवला, बस बस हेच चालू दे म्हणे, काही कमी पडणार नाही म्हणे जीवनात, असा आशीर्वाद दिला ना.
हां. असा आशीर्वाद दिला तुम्हाला. असं काय? तर आता तुमचं काय हे डेकोरेशनचं काम आहे का?
आपलं डेकोरेशनचं काम आहे, याला झाले 40-42 वर्ष.
किती वर्ष झाले? बापरे, तर भरपूर दिवसापासून आहे मग.
हो हो, काहीच कमी नाही त्याच्या आशीर्वादानं.
असं असं. दोन्ही गुरूंचा आशीर्वाद आहे तुम्हाला, सद्गुरू आडकोजी बाबांचा आहे आणि लहानुजी बाबांचा आहे.
हो हो हो, आडकोजी महाराज बाबाचा आणि तेच आहे. हो
पहा, त्याच्या कृपेने हे सुरू आहे.
बिलकुल.
बरं, सुरुवातीला कशी परिस्थिती होती तुमची?
काही परिस्थिती म्हणजे अशीच, मी संस्थांमध्येच म्हणजे कमीत कमी 1 रुपया दोनाने रोज होता मला.
हो काय?
तर त्याची सेवा भरपूर केली. त्याचं म्हणणं असं पडलं का माया चुकर मी तुला कोण्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही, जीव तोडून केलं काय करायचं आहे.
इमानी इतबारे करा.
हो हो.
अच्छा.
तर ते त्याचा अनुभव आपल्याला आता येऊन राहिला.
हो हो, बरोबर.
हा पोरगा मोठा व्यवसायात आहे, एक MSCB नोकरीवर आहे, त्याच्यामुळं काही कमी नाही.
हो. असं काय? अच्छा, आनंदी आहे सगळं.
आनंद आहे सगळं.
बरोबर, आनंदच तर पाहिजे.
हो हो
बरोबर. तर दादा, थोडक्यात का होईना जे एक दोन प्रसंग तुम्ही लहानुजी बाबांचे सांगितले, आज 204वी जयंती आहे सद्गुरू आडकोजी बाबाची आणि 104वी पुण्यतिथी आहे.
हो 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 ना हो ना. हो हो, बरोबर आहे ना.
या निमित्तानं तुमचं नाव मला कळलं आणि तुमच्या घरापर्यंत आलो.
बरोबर बरोबर बरोबर, बिलकुल बिलकुल.
तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा फार फार आभारी आहो.
बरं, हो, जय गुरु, जय गुरु.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ आडकोजी महाराज की जय.
महाराज की जय, लालजी महाराज की जय.
श्री संत लहानुजी महाराज की जय.